तू गेटची कोंडी लावणीस? हा, लावणीस? हा.
बंद कर ना ते आता.
होय, चल, ते जाते देऊन ये. तुला एवढं दाबून काम लावते तर ह्या बल्ल्याचं
जात घे ना ते.
लावत नव्हते तर लय केलं असतास. तुला माय म्हणल्यान का आणि बाबा म्हणल्यान का?
ते बंद कर दिले.
कवा?
मारलं. बंद कर ना.
हात नाही लावायचं. ए उठ इकडे. शांत बस. तुम्हा दोघं भाऊ आहो का वैरी आहो? टीव्ही नको लावू. तुला येऊन जाऊन त्या टीव्ही वर निघलेलं हा. टीव्ही नको लावू हा.
मी माझं बघत बसलो होते, त्याला तिथे ना.
प्रेम जायते जात देऊन ये. उठ लवकर उठ.
मला उचल ना.
खायला येते का? उठ लवकर उठ. ते तोंड पुसून घे प्रेम, तोंडावर हात फिरव. प्रेम, ऐकू येते का?
बंद कर ना.
ए, आवाज बंद करा.
ते बंद कर.
कर तुझा कशाला रडला उगाचच पोरगी रडल्यावानी.
व्हिडिओ चालू आहे, मला रागवू नको.
रडू नको ना मग, आता काय दुखणं आलं रडायला?
बघ ना मग किती जोरात लागलं.
बघू इकडे ये.
माझ्या किती जोराचं लागलं.
इकडे ये बघू कुठं लागले.
राहू दे.
दाखव ना कुठं लागले.
नको. तुला काही फरक पडत नाही, तू ते व्हिडिओ काढत बसतेस. लागलं तरी.
मला फरक पडतो ना. ये इकडं. आलास का? जाय रे, जात देऊन ये. जात देऊन ये. TV TV TV, आवाज आवाज येतो का तू? बघू ना तुझ्या पायाला कुठे लागले, दाखव ना. लय शहाणपणा चांगला नाही हा.
तू त्याच्यात दाखवते.
मग दाखवल तर काय झालं? दाखवायचं नाही का? बघू कुठे लागले. इथं लागले. मारू नये रे प्रेम, तुझं भाऊ आहे ना, ना दोघं सोबत खेळाव.
मी उगा असं चप्पल फेकलो.
<laughs> देवा देवा, पागल होऊन चालली मी तर या दोन पोरावातच.
मी उगा चप्पल फेकलतो, लगेच मला मारलं मला मारलं म्हणून आलं.
जाय जाय, जात देऊन ये. जा लवकर. एक एक ने, हळू ने, पाडशीला जात.
कोण आले रे बाहेर?
सोनवणे काकू.
जात देऊन ये.
उचलणार गेलाय.
एका हाताने उचलला तास आता तर.
उचलणार गेला ना.
आता तर एका हाताने उचलला तास. राहू दे, मी देऊन येते. प्रेम, ए राहू दे, मी देऊन येते. जास्त नाटकं नको, मी देऊन येते. प्रेम, मी देऊन येते. जास्त उगं शहाणपणा केलेला नाही आवडत आम्हाला. इतका वेळ तर तू एका हाताने उचलला तास.
बाहेर गेल्यात मग.
ठेव आता इथं. ऐकू आलं का? ठेवून टाक. एकदा बोललेलं तर समजतच नाही. अरे तिथं नको ना,
मग ते तिथं ठेवतो ना.
तिथं ठेव ना मग उचलून. उगं डोकं उठू नको हा प्रेम. प्रीतम, उद्या कुठल्या विषयाचा पेपर आहे?
उद्या नाही, उद्या कार्यक्रम आहे.
कशाचा कार्यक्रम आहे?
मला का माहिती, शाळेत. दिवाळी.
काय आहे दिवाळीचं?
सेलिब्रेशन.
कसलं? नीट तिकडे बस. हो इथून बाजूला. तिकडे बस म्हणले त्या साईडला.
मला असं टेकून बसायचं.
तिकडे बस टेकून.
नाही येत ना.
मी तुला नीट शब्दात सांगायली. हा हा बस तसं तसंच बस. ती टोपी कुठे गेली? ते TV बंद करा, दोघाला पण सांगायली मी. अजिबात TV बघायची नाही हा.
बघू दे ना. बघू दे ना.
ते चाळा करूच नको तू.
बघू दे ना.
TV पुढं बसवलं की शांत बसायचं.
मी काय
हे बघ, सकाळी उठलं की TV, संध्याकाळी TV, सारखं TV TV TV. हातात पुस्तक घ्यायचं नाही, काही नाही. ते एवढी मोठी फीस भरलाली शाळेमध्ये.
सकाळी टीव्हीच बघते मी.
असं हाणले ना तुझ्या थोबाडीत, मग कळेल खोटं बोलायचं. सकाळी TV बघाय नाहीस तू दूध पिताना?
पण मी लावतो का?
कोणी लावायचंच बाकी होतं का? तुझ्या हाताने तू लावलं तरच तू बघितल्यासारखं होतंय का ते? आ सांग ना, अभ्यास करायला लावू का दोघं बी इथं आल्यापासून? आणि तू तर तोंड झाकूनच घे. खायला प्यायला कसं मागतास? अभ्यासाच्या नावाचं माईचा पत्ता नाही. चाललं उठून बाहेर, अभ्यास कर म्हणलं की. ते टीव्ही बंद कर, तुला वेगळं सांगू का आता? नीट हा प्रेम, ते तोंडावरचं काढ, नाही तर उठले ना तुझं तोंडच फोडन बरं मी सांगायले आता. तुम्हाला किती माय बाबा म्हणले की तेवढं जास्त करायला लाव दोघं बी. खाजव माकड खाजवल्यासारखं.